लोकसभा निवडणुका होऊन पुढील महिन्यात एक वर्ष पूर्ण होणार आहे, तर दुसरीकडे बिहारमधील विधानसभा निवडणुका या वर्षाच्या अखेरीस होणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीपूर्वी मोदी सरकारच्या केंद्रीय मंत्रिमंडळाचा लवकरच विस्तार होण्याची शक्यता आहे. या विस्तारात राज्याला आणखी 2 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये शिंदे गटाला आणखी एक मंत्रिपद मिळणार असल्याचं कळतंय. शिंदे गटाकडून shrirang barne किंवा श्रीकांत शिंदेंना संधी मिळण्याची शक्यता आहे, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेलांची वर्णी लागणार असल्याची माहिती आहे. या विस्तारात ऐनवेळी भाजपकडून महाराष्ट्रातून कुणाला संधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. अनुभवी आणि वरिष्ठ नेते म्हणून त्यांच्या नियुक्तीची शक्यता जास्त असल्याचं सांगितलं जातंय. या संभाव्य मंत्रिमंडळ विस्तारावर पुढच्या आठवड्यात अंतिम चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये.